राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. तीर्थस्वरूप परमपूज्य श्री रामराय गोविंद केळकर तथा श्री दासराम महाराज यांच्या वचनांवर आधारित श्री दादांचेच अंतरंग सत्शिष्य न ना गोखले यांनी लिहिलेल्या नित्य नवा दिस जागृतीचा या ग्रंथातील आज ऐकूया 28 जानेवारी या दिवशीचं चिंतन. आमच्या परमार्थाबद्दल, परमार्थी जीवाबद्दल कल्पनाच वेगळ्या आहेत. खरोखरच परमार्थ या विषयाबद्दल आमच्या कल्पना खूप म्हणजे अगदीच निराळ्या असू शकतात आणि त्या पुन्हा व्यक्तिसापेक्ष आहेत. म्हणजे मी ज्याला परमार्थ म्हणेन त्याला दुसरा मान्यता देईलच असं नाही. काय आहे परमार्थ म्हणजे? कुणी म्हणेल देवाची भक्ती करणे, पूजापाठ, व्रतवैकल्य, दान धर्म, जनसेवा इत्यादी इत्यादी. नुसतं दररोज निरनिराळ्या देवांना जाऊन येणं हेच सर्व परमार्थाचं सार आहे असंही समजणारे पुष्कळ लोक आहेत. त्यांच्या शिस्तीला आणि निश्चयाला दाद दिलीच पाहिजे. पण ते जर स्वतःला परमार्थी म्हणून घेत असतील तर ते बरोबर नाही. तो परमार्थाला लागला किंवा त्याला अध्यात्माचा नाद आहे असेही शब्द कधीकधी वापरले जातात. हे सगळं अर्थातच अज्ञानाचं द्योतक आहे. ज्या चैतन्याच्याद्वारे आपले सर्व व्यवहार म्हणजे व्यवहारातले आणि विचारातले चालतात त्याची ओळख करून घेणं, त्याच्या अनुसंधानात राहणं म्हणजे परमार्थ म्हणावा लागेल किंवा म्हणता येईल का? कारण या सर्व विश्वाच्या मुळाशी चैतन्य आहे. परमपूज्य दादा म्हणतात त्याप्रमाणे चैतन्याशिवाय या विश्वात दुसरं काही नाही. नवीन भौतिकशास्त्रही आता याच निर्णयावर येऊन ठाकली आहेत. त्यांना इतकी वर्ष लागली. असो, हे चैतन्य ज्या रूपानं आपल्या शरीरात वास करून राहतं त्याची ओळख करून घेणं, त्याचा साक्षात्कार करून घेणं आणि अंती त्याच्याशी एकरूप होऊन पुनरपि जननम पुनरपि मरणम या चक्रातून सुटणं हे ध्येय परमार्थाचं ठरवायला हवं. यालाच कुणी परमेश्वराचा साक्षात्कार, त्याचं दर्शन, त्याच्याशी एकरूपता म्हणतात. हा परमेश्वर प्रत्येकाच्या हृदयात वास करतो. तो चैतन्य रूपानं ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेर्जुन तिष्ठति.
हे सत्य आहे. त्या आत्मरूपाचा साक्षात्कार करून घेणं परमार्थ या सदरात घ्यावयास हरकत नसावी. स्वरूप साक्षात्कार, पाहणे आपणासी आपण या नाव ज्ञान, असं जे समर्थ म्हणतात तो हा साक्षात्कार करून घेणं म्हणजे परम अर्थाची, सर्वोच्च स्वार्थाची पराकाष्ठा म्हणावी लागेल. कधी सर्व गोष्टी या परमार्थाला पूरक समजाव्या लागतील. त्यांच्या परमार्थाला उपयोग नाही असं नाही, पण त्या गोष्टी म्हणजे परमार्थ नव्हे. परमार्थ करणाऱ्याला काही शिंग फुटत नाहीत किंवा सर्व व्यवहार सोडून ते राहत नाहीत. शरीराचे जे धर्म आहेत त्यानुसार त्यालाही सर्व व्यवहार करावेच लागतात, अन्यथा त्याचं शरीर नाहीसं होऊन जाईल. त्यामुळे शारीरिक व्यवहारांपासून दूर असलेला असा परमार्थी असला पाहिजे ही आपली कल्पना चुकीची आहे. तथापि चैतन्याचं अनुसंधान राहण्यासाठी नामसाधनेचाच अवलंब करावा लागतो, निदान सामान्य माणसाला तरी. म्हणून नामसाधना ही परमार्थातली अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.